तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या नजरेस पडलेला आहे. एकूण 5 वेगवेगळे या ठिकाणी आपण फॉर्म पाहणार आहे. त्यापैकी पहिला फॉर्म अगोदर आपण पाहणार जाहिरात, ती संपली की दुसरा फॉर्मला आपण सुरुवात करणार, ती नंतर तिसरा फॉर्मला आपण सुरुवात करणार, त्यानंतर चौथा आणि त्यानंतर पाचवा. तुम्हाला यामधलं काही जरी नाही समजलं बिंदास मला कॉल करा, माझा नंबर तुमच्याकडे असेल, मी व्हिडिओच्या मधात पण माझा नंबर तुम्हाला देणार आहे. परंतु अट एकच आहे की व्हिडिओ अगोदर शेवटपर्यंत पहा मित्रांनो. यापैकी तुम्हाला वाटलं की सर मला 5 काय फॉर्म भरायला काय काय कारणामुळे नाही जमत, यापैकी एक कोणता तरी असा सांगा की जबरदस्त असेल तो फॉर्म भरलाच पाहिजे, तर तो पण आपण व्हिडिओच्या मधामध्ये सांगणार आहे. त्यामुळे स्किप न करता महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आवर्जून काळजीपूर्वक पाहायचा आहे. आणि आवडल्यानंतर तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता, काळजी करता, जीव आहे तुमचा ज्यांच्याकडे, असे जीवलग तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक त्यांच्यापर्यंत आवर्जून पोहोचवा मित्रांनो, कारण एवढा इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्या नजरेस पडलाय, त्यांनाही याचा फायदा होईल आणि त्यांनाही परमनंट सरकारी नोकरी या ठिकाणी तुमच्या एका सांगण्यामुळे या ठिकाणी मिळू शकते. त्यामुळे त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा, त्यांचंही जीवन मित्रांनो या ठिकाणी सुखकर होईल. बघा, महाराष्ट्रातील आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याने हा फॉर्म भरलाच पाहिजे असा पहिल्या क्रमांकाचा जाहिरात तुमच्या समोर आलेली आहे मित्रांनो, ती म्हणजे नोंदणी आणि मुद्रांक विभाग. फक्त 10वी पासवरून भरती आहे मित्रांनो, फक्त 10वी पासवरून, आणि फ्रॉड वगैरे बिलकुल व्हायची शक्यता नाही, कारण ही जी जाहिरात आहे, ही जी परीक्षा आहे ती IBPS एक नामांकित कंपनी आहे मित्रांनो. तर महाराष्ट्र शासनाने त्यांच्याकडे ही सर्व काय मित्रांनो प्रक्रिया सोपवलेली आहे. त्यामुळं 10 तारखेची लास्ट डेट आहे. ओके, आता तुम्ही म्हणता असं 10 तारीख, परत आता काही जणांच्या व्हिडिओ नंतर नजरेस पडेल 11, 12, 13 तारखेला, काय ताण घेऊ नका. फ्युचरमध्ये येणाऱ्या भरत्यासुद्धा या व्हिडिओमध्ये मी एक्स्ट्रा सांगणार आहे. या 5 व्यतिरिक्त अपकमिंग कोणते येऊ शकतात ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये माहिती घेऊन आलेलो आहे. त्यामुळे नंतर जरी पुढच्या महिन्यात जरी व्हिडिओ बघत असला तरी तुम्हाला फायदा होईल हा व्हिडिओचा. अपकमिंग कोणकोणत्या भरत्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, 10 तारखेच्या अगोदर हा फॉर्म नोंदणी आणि मुद्रांक विभागाचा आवर्जून बघून घ्या मित्रांनो, आवर्जून फॉर्म भरून घ्या. फक्त 10वी पास आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचं परीक्षा केंद्र आहे. हो, तुमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकता. परीक्षा द्यायला कुठं दूर ठिकाणी जावं लागणार नाही. फॉर्म भरतानाच तुम्हाला विचारलं जातं की परीक्षा कुठं भरायची आहे. ओके, मग या ठिकाणी फक्त 10वी पासवरून ही भरती आहे आणि अभ्यासक्रम म्हणाल तर फक्त या ठिकाणी मित्रांनो विषय आहे, त्याच्याबद्दल पण आपण बोलूया. त्यापूर्वी आपण वयोमर्यादा बघा. वयोमर्यादा जर तुमची बसत असेल, 10वी झाला असेल तर आवर्जून भरून घ्या. खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे ओपनसाठी जर आपण बघितलं कमीत कमी 18 वर्ष सगळ्यांनाच आहे. जास्तीत जास्त ओपनसाठी जर बघितलं 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही जर मागासवर्गीय असेल, ओके, तुमच्याकडे कास्टमध्ये जर सर्टिफिकेट असेल तर 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. दिव्यांग असेल तर 45पर्यंत फॉर्म भरू शकता. तसंच आपापल्या या ठिकाणी प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन यांनी आपापल्या याच्यानुसार आपण बघू शकता. याचा स्क्रीनशॉट काढून घ्यावा. हे वय जे आहे ते 22/4/2025 रोजी एवढं तुमचं असलं पाहिजे. मग 10वी पास आहे, वय बसतं आहे, बिंदास तुम्ही फॉर्म भरून घ्या मित्रांनो. विशेष म्हणजे महिलांनी तर आवर्जून भरून घ्या, कारण महिलांना या ठिकाणी या संपूर्ण जागेमध्ये मित्रांनो 30% राखीव या ठिकाणी जागा ठेवलेल्या आहेत. किती? 30% या ठिकाणी राखीव जागा ठेवलेल्या आहे. त्यामुळे महिलांनी सुद्धा आवर्जून या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. मग अभ्यास काय करावा लागतो तर हे विषय आहेत मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK. Okay, असे 100 प्रश्न असतील, 200 गुण असतील, 2 तासाचा या ठिकाणी वेळ आहे.
तू म्हणता सर मग हे लय अवघड बिवघड असतं का? तर मित्रांनो याचा काही ताण घेऊ नका. आपण अगदी मोफत पद्धतीने आपल्या यूट्यूब चॅनलवरती डेली लाईव्ह क्लासमध्ये प्रश्नपत्रिका सोडवून घेतोय, तुम्हाला याचा अंदाज येईल. आपल्या यूट्यूब चॅनलला गेलं तर तुम्हाला ह्या लाईव्हमध्ये प्रश्नपत्रिका मित्रांनो पाहायला भेटते, तिथं तुम्ही बिंदास ह्या प्रश्नपत्रिका पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याच्या काठीण्य पातळीचा अंदाज येईल आणि तुम्ही पेटून उठाल की अरे बापरे हे तर माझ्या आवाक्यामध्ये आहे, हे काही UPSC किंवा या ठिकाणी तुम्हाला MPSC राज्यसेवा या लेवलचा बिलकुल पेपर येणार नाही. ओके, गट डचा पेपर आहे, एकदम सोपा पेपर आणि त्या दृष्टीने कट ऑफ पण जास्त जातो, त्यामुळे जबाबदारी आहे की आपल्याला जास्त मार्क पण मिळाले पाहिजे. ठीक आहे, सोपा आहे म्हणजे एकदमच असं हलवा नाही की बाबा फॉर्म भरला झाला असं नाही, कट ऑफ जास्त लागतो, तर त्या दृष्टीने आपल्याला तयारी करायची आहे. तर प्रश्नपत्रिका अगोदर पाहून घ्या, तुम्हाला त्याचा अंदाज येऊन जाईल. प्रश्नपत्रिका पाहिल्या पण तुम्हाला वाटलं की माझे हे टॉपिक वीक आहे, त्याच्यावरती मला काम करायचं आहे, त्याच्यावरती मला काय करायचं आहे मित्रांनो या ठिकाणी प्रावीण्य मिळवायचं आहे, तर काही ताण घेऊ नका, कुठेही धावाधाव करायची गरज नाही. आपण एकाच ठिकाणी तुम्हाला नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरती मार्गदर्शक बनवले. फक्त सध्या ऑफरमध्ये 280 रुपयाला सगळंच दिलं जातंय, याच्या पलीकडे काहीच करायची गरज नाही. व्हिडिओ लेक्चर आहेत, नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, याच्या पलीकडे काही करायची गरज नाही. मर्यादित काळासाठी ऑफर आहे, याचा नक्की लाभ घ्या. 7248930176ला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की सगळं कंटेंट तुम्हाला लगेच तात्काळ सगळं भेटून जाईल. त्यामुळे फक्त आपण अभ्यास करायचं काम करायचं आहे, बाकी सर्व जबाबदारी मित्रांनो आमच्यावरती सोडा. चला मग दुसऱ्या जाहिरातीकडे जाऊया. याचा फॉर्म भरायची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्यावरती क्लिक करून तुम्ही बिंदास स्वतः भरा किंवा नसेल जमत तर नेट कॅफेमधून जवळच्या भरा. ओके, तर ते लोक तुम्हाला भरून देतील किंवा तुम्हाला जमत असेल तुम्ही मोबाईलवरती पण भरू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी काय केलेलं आहे मित्रांनो, याच्या अप्लाय करायची लिंक दिलेली आहे. तर 10 तारखेच्या अगोदर नोंदणी मुद्रांकसाठी काय करा, अप्लाय करा. चला मग दुसऱ्या फॉर्मकडे जाऊया. मी का सांगतोय हे तुम्हाला मित्रांनो, तर बघा हे शांतीत क्रांती तुम्हाला करायची असेल तर हे आवर्जून तुम्ही भरायचं. शांतीत क्रांती म्हणजे कसं, तलाठी भरती तर आली तर बघा सगळ्या प्रत्येकाला माहीत पडते की तलाठी भरती महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात तलाठी भरती सगळ्यांना, अगदी पोलीस भरती शिपाई भरती तयारी करण्यापासून UPSC सगळेच या ठिकाणी तलाठी भरतीला तुटून पडतात. तसं ह्या ज्या छोट्या मोठ्या भरती आहेत ना मित्रांनो, कधी भरती आली कधी सिलेक्शन झालं कुणालाच काही कळत नाही. ठीक आहे, त्यामुळे शांतीत क्रांती जर करायची असेल तर याचा विचार तुम्ही केला पाहिजे. कमीत कमी एक तरी फॉर्म भरा आणि GMC याचा सॉरी नोंदणी मुद्रांकचा तर भराच भरा. ठीक आहे, मग आता बघा दुसरा, आता आपण या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाची जाहिरात आपल्या समोर आलेली आहे मित्रांनो, जाहिरात क्रमांक 2 आपल्या व्हिडिओमधली, ती आहे मित्रांनो डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड. त्याला सोप्या भाषेमध्ये GMC Nanded असं म्हटलं जातं. GMC Nanded म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेड. यापूर्वी GMCच्या भरपूर भरत्या येऊन गेलेल्या आहेत, GMC Nagpur असतील, GMC Kolhapur असतील. ओके, आता GMC कोल्हापूरची काही दिवसात परीक्षा होईल, अजून झालेली नाही. तर अशा पद्धतीने ह्या बाकीच्या परीक्षेचा आपल्याला अनुभव असल्यामुळे आपण त्या दृष्टीने तुम्हाला मार्गदर्शन बिंदास करू शकतो. आता इथं जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो, तर इथं दोन वेगवेगळी पदं आहेत, गट सर्व संवर्ग आणि प्रयोगशाळा परिचर. या ठिकाणी एक पद आहे ते 10वीवरून आहे, एक पद आहे ते 7वीवरून आहे. ओके, तर या ठिकाणी GMC कोल्हापूरसाठी सुद्धा आपण या ठिकाणी विचार करू शकता. जर तुमचं 7वी पास झाला असेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, तुमचं 10वी पास झाला असेल तरी सुद्धा या ठिकाणी काय करू शकता मित्रांनो, यासाठी फॉर्म भरू शकता. वयोमर्यादा म्हणाल तर तीच आहे, मगाशी सांगितली सरळ सेवेला, तर तीच वयोमर्यादा आहे, फक्त शिक्षण या ठिकाणी कमी असलं तरी चालू शकतं. ओके, यामध्ये एक स्वच्छक नावाचं पद आहे, तर स्वच्छक नावाच्या पदाला 7वी पास असेल तरी चालू शकतं. कितवी?
7वी पास. आणि बाकी पदांसाठी जर आपण बघितलं तर काय मित्रांनो, तर 10वी पास या ठिकाणी तुम्हाला पाहिजे आहे, 10वी पास. तर हे दोन असेल तर बिंदास या ठिकाणी तुम्ही काय करायचा, फॉर्म भरायचा आहे. ओके, आणि या ठिकाणी वयोमर्यादा मगाशी सांगितले त्या पद्धतीचं आहे. खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष आहे, मागासवर्गीयासाठी 18 ते 43 आहे आणि बाकी आपापल्या कॅटेगरीनुसार आपण या ठिकाणी बघू शकता. मगाशी जो कॅटेगरी आहे त्याच पद्धतीने. मग अभ्यासक्रम तोच आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK. 100 प्रश्न आहे, 200 गुण आहे, 2 तास या ठिकाणी वेळ असणार आहे. ही जी परीक्षा आहे ती ही परीक्षा जी आहे ती TCS घेणार आहे, लक्षात ठेवा. इथं स्पष्टपणे त्यांनी नमूद पण केलेलं आहे. आता बऱ्याच जणांना वाटतं की GMC Kolhapur जे आहे ते IBPS घेत आहे, म्हटलं ही पण IBPS घेत आहे का, तर इथं त्यांनी स्पष्टपणे चौकोनामध्ये दिलं आहे की बाबा ह्याचे जे नॉर्मलायझेशन आहे TCS कंपनीकडून देण्यात आलेलं सूत्र वेबसाईटवर माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. म्हणजे TCS company याचं काय करणार आहे मित्रांनो, संपूर्ण प्रक्रिया पार पाडणार आहे. TCS पण चांगली पारदर्शक कंपनी आहे, त्यामुळे त्याचा सुद्धा ताण घ्यायची गरज नाही, व्यवस्थित या ठिकाणी पेपर होऊन जाईल. ओके, तर या ठिकाणी आपल्याला अर्ज करण्याचा जो कालावधी दिलेला आहे या फॉर्मसाठी, ठीक आहे, GMC नांदेडसाठी, तर शेवट तारीख आपल्याला दिली मित्रांनो 16/5/2025. तर 16/5/2025च्या अगोदर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ओके, परीक्षेचा कालावधी वगैरे या वेबसाईटवरती दिला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. याची पण अप्लाय करायची लिंक मी काय करतोय आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण देतोय आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही काय करू शकता, याचा फॉर्म स्वतः भरा किंवा नेट कॅफेतून तुम्ही हा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. आपलं मित्रांनो टेलिग्राम चॅनल आहे, जवळपास 20,000 विद्यार्थी टेलिग्रामला जॉईन आहेत आपल्या, ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या अपडेट वगैरे भेटत असतात, नवीन कोणती जाहिरात आली, काय झालं, प्रश्नपत्रिका वगैरे ह्याची लिंक वगैरे तुम्हाला या ठिकाणी भेटत राहते. तर एक्झाममध्ये टेलिग्राम चॅनलला आवर्जून तुम्ही काय करा, या ठिकाणी जॉईन होऊन जावा. ओके, तर टेलिग्रामची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठिकाणी आता तिसरं पद जे आहे, तिसरी जी भरती आपण या ठिकाणी बघत आहोत तर ती आहे मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिका. नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे मित्रांनो गट क आणि गट डच्या या ठिकाणी आपण बघू शकता, गट क आणि गट ड याची सरळ सेवेद्वारे आपल्याला या ठिकाणी अर्ज मागवलेले आहेत. ठीक आहे, सरळ सेवेद्वारे या ठिकाणी अर्ज मागवलेले आहेत. तर याची सुद्धा 11/5/2025 पर्यंत काय लास्ट डेट आहे. आणि वेतन जर बघितलं तर भरपूर जबरदस्त असं वेतन आहे मित्रांनो. ओके, या ठिकाणी वेतन जर बघितलं तर जबरदस्त असं या ठिकाणी वेतन आहे. मग यामधले मी काही तुम्हाला आता पदं सांगणार आहे. ठीक आहे, यामधले काही मित्रांनो या ठिकाणी पदं सांगणार आहे, तर त्यानुसार आपण या ठिकाणी आपापल्या पात्रतेनुसार तुम्ही काय करू शकता मित्रांनो, फॉर्म भरू शकता. आता प्रत्येकाने यातलं जे पद आहे तर ते जे पद आता मी तुम्हाला एक सांगतोय, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. ठीक आहे, 25,500 ते 81,100 पर्यंत तुम्हाला नुसती पगार असणार आहे. अजून डिटेलमध्ये जागा वगैरे पाहिजे तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप. ओके, फक्त 10वी पासवरून पद आहे मित्रांनो, गट क चं पद आहे, 25,500 ते 81,100 पर्यंत या ठिकाणी वेतन असणार आहे. ओके, आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी आपण जागांचं स्वरूप सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. ओके, मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय पाहिजे, तर या ठिकाणी तुम्हाला शिक्षण काय पाहिजे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, तर या ठिकाणी 12वी तुम्हाला पाहिजे आहे. किती पाहिजे मित्रांनो, तर HSC म्हणजे 12वी तुमचं असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान तर तुमच्याकडे आहेच. ओके ओके, आणि बाकी निवडीनंतर एक त्यांनी MPWचा पाठ्यक्रम आहे तो 2 वर्षात पूर्ण व्हायचं गरजेचं आहे. म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतरची ती बाकीची प्रोसेस आहे. परंतु सिलेक्शन होण्यापूर्वी तुम्हाला फक्त या 2 गोष्टी पाहिजे आहेत. एक म्हणजे 12वी आणि मराठी भाषेचं ज्ञान तर तुमच्याकडे आहेच. म्हणजे 12वीवाल्यांसाठी हे चांगलं पद आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. ओके, नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे हे पद आहे. 25,500 ते 81,100 आहे आणि पात्रता तीच मागास वयोमर्यादा तीच. ओके, 18 ते 38 ओपनसाठी, 18 ते 43 मागासवर्गीय उमेदवारांसाठी. ठीक आहे, आणि पात्रता 12वी पास एवढं या ठिकाणी असेल तर बिंदास फॉर्म भरून घ्या. मग पुढच्या आपल्या पदाकडे जाऊया. आतापर्यंत आपण किती पाहिले मित्रांनो, तर आपण जसं की आता जर आपण बघितलं तर काय काय पाहिले आपण, नोंदणी मुद्रांकचं एक पाहिलं, GMC नांदेडचं एक आपण या ठिकाणी पाहिलं, त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी नवी मुंबई महानगरपालिकेचं पाहिलं. आता आपलं चौथं पद या ठिकाणी आपण पाहतोय. ठीक आहे, चौथं पद या ठिकाणी पाहतोय मित्रांनो, ते म्हणजे लिपिक आणि टंकलेखक. 19,900 ते 63,200 एवढं पेमेंट आहे. ही सुद्धा भरती नवी मुंबई महानगरपालिकेतलंच हे सुद्धा 26 नंबरचं पद आहे मित्रांनो, जबरदस्त पद आहे. ओके, यासाठी सुद्धा 135 टोटल जागा आहेत, टोटल 135 जागा आहेत मित्रांनो. आणि हे बऱ्याच जणांना माहितीच नसतात की ह्या जाहिराती आलेल्या आहेत, भरायचं आहे. ठीक आहे, मग हे जर आपण बघितलं नवी मुंबई महानगरपालिकेतर्फेच त्यातलंच हे पद आहे. यासाठी तुम्ही सेपरेट अर्ज करावा लागतो. मगाच्याला बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्याला वेगळा अर्ज, त्याची वेगळी फी, त्याची वेगळी परीक्षा. आता ही जी आहे कोणतं तर लिपिक टंकलेखक, तर ह्याचा वेगळा अर्ज, वेगळी परीक्षा, वेगळा परीक्षा फी, ठीक आहे, सगळं काही वेगळं वेगळं, वेगळा रिझल्ट लागणार आणि वेगळी नोकरी. ठीक आहे, मग लिपिक टंकलेखक कोण कोण पात्र आहे लिपिक टंकलेखकला, तर बघा यासाठी आपल्याला काय पाहिजे मित्रांनो, तर मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची आपल्याला पदवी पाहिजे. कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे तुमच्याकडे या ठिकाणी आता आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कोणतंही असू द्या, ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे आणि टायपिंग पाहिजे आहे. ओके, 30 शब्द प्रति मिनिट मराठी आणि 40 शब्द प्रति मिनिट तुम्हाला इंग्लिश हे आपल्याला या ठिकाणी टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान, हे 3 जर असेल तर बिंदास तुम्ही काय करू शकता मित्रांनो, तर या पदासाठी फॉर्म भरू शकता लिपिक टंकलेखकसाठी. ठीक आहे, लिपिक टंकलेखक चांगला आहे आणि वयोमर्यादा तीच 18 ते 38 ओपनसाठी, 18 ते 43 मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आणि बाकी मागाशी सांगितल्या पद्धतीने हे सर्व तुम्हाला लागू राहील. मग आतापर्यंत आपण काय पाहिलं मित्रांनो, तर 4 फॉर्म पाहिले. ओके, त्या ठिकाणी नोंदणी मुद्रांक असेल, त्यानंतर GMC Nanded असेल, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी नवी मुंबई महानगरपालिका, लिपिक टंकलेखक नवी मुंबई महानगरपालिका. आता आपण 5व्या क्रमांकाचा या ठिकाणी पाहतो मित्रांनो, लेखा लिपिक नावाचं हे सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेतर्फेच पद आलेलं आहे, 27 नंबरचं पद आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं गट क चं पद आहे, चांगलं आहे, 19,900 ते 63,200 एवढं तुम्हाला पगार असणार आहे प्रति महिन्याला. आणि जागा पण या ठिकाणी आपण बघितलं तर 58 टोटल या ठिकाणी जागा आहेत. मग आता लेखा लिपिकला थोडंसं क्वालिफिकेशन त्यांनी स्पेसिफिक ठेवलेलं आहे. स्पेसिफिक म्हणजे तुम्हाला फक्त कॉमर्स झाला असेल तरच फॉर्म भरू शकता. बघा, म्हणजे जिथं मी तुम्हाला 10वीच्या सुरुवातीला फॉर्म सांगितले म्हणजे तुम्हाला एक महत्त्व पटेल किंवा 10वीचे फॉर्म सतत निघत नसतात, निघलं तर त्याचं संधीचं सोनं करावं आपण. ओके, कारण आता बघा इथं स्पेसिफिक मागितलं आहे, कुठं कुठं काय पण मागतात, ITI मागतात, अनुभव मागतात, ठीक आहे. त्यामुळं अशा आपल्या जर पात्रतेनुसार आलं तर मला वाटतं त्याचं आपण सोनं करायला पाहिजे. मग हे जर बघितले आता हे कोणते पद आहे मित्रांनो, लेखालिपिक गटकचं पद आहे. तर याला काय काय पाहिजे आहे, तर याला जर आपण बघितलं तर याला तुम्हाला पाहिजे आहे मित्रांनो कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन पाहिजे, बाकी चालणार नाही. ओके, त्यामुळे कॉमर्सवाल्यांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा, त्यांना म्हणा की हा फॉर्म भराच, कारण स्पर्धा कमी राहते, तुमच्यात तुमची स्पर्धा आहे कॉमर्सवाल्यांची, त्यात पण महाराष्ट्रातील किती कॉमर्सवाल्यांपर्यंत ही जाहिरात पोहोचली असेल त्यांनाच माहिती, ठीक आहे. त्यामुळं खूप कमी लोकांपर्यंत जाहिरात पोहोचते, त्यातले खूप कमी लोक फॉर्म भरतात, खूप कमी लोक अभ्यास करतात, त्यातनं खूप कमी लोक परीक्षा देतात. ओके, त्यामुळं स्पर्धा कमी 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 होत जाते मित्रांनो. इथं टायपिंग पाहिजे 30 मराठी, 40 इंग्लिश आणि त्याचं सर्टिफिकेट. ओके, आणि मराठी भाषेचं ज्ञान तर आहेच. तर अशा पद्धतीने मित्रांनो फॉर्म पाहिले, पण तुम्ही याला एक मी शब्द दिला होता की जरी तुम्ही उशिरा व्हिडिओ बघत असला पुढच्या महिन्यात वगैरे वगैरे, आणि तुम्हाला इथली एकही सापडलं नसेल तारीख, ताण घेऊ नका. 1000 जागांची अजून नवीन या ठिकाणी मित्रांनो पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये भरती होणार आहे. मग यामध्ये मला वाटतं शिपाई पण असेल, लिपिक पण असेल, ऑफिसर पण असेल. त्यामुळे 10वी 12वी ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी ही सुद्धा चांगली संधी असू शकते. जवळपास 1000 जागांसाठी मित्रांनो येत्या 20 ते 25 दिवसामध्ये ही जाहिरात येणार आहे. 20 ते 25 दिवसामध्ये ही नोकर भरतीची जाहिरात येणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे खुद्द कोणी सांगितलेलं आहे, तर हे खुद्द या ठिकाणी सांगितलं मित्रांनो अध्यक्षांनी, PDCC बँकेच्या, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षांनी हे सांगितलेलं आहे की आम्ही 900 ते 1000 जागांची भरती काढू. ओके, 20 ते 25 दिवसामध्ये हे सगळं सुरू केलं जाणार आहे. आणि याचा सिलेबस याच्याशीच मिळता जुळता असतो. ऑलरेडी आपले बरेच विद्यार्थी यापूर्वीचे सुद्धा मित्रांनो यामध्ये पात्र झालेले आहेत, त्यामुळे याचा सुद्धा आपल्याकडे तगडा अनुभव आहे. वेळ संपण्या अगोदर नक्की याचे फॉर्म भरून घ्या. प्रश्नपत्रिका डिस्क्रिप्शनमध्ये दिले त्या तुम्ही पहा. तर ही ऑफर चालू आहे नोंदणी मुद्रांसाठी फक्त 280मध्ये, तर नक्की आपल्यासोबत राहू द्या. कधीही फी याची वाढू शकते मित्रांनो काही क्षणामध्ये, त्यामुळं ह्याची तात्काळ या ठिकाणी जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या जवळ ठेवा. एवढं क्वालिटी कंटेंट एवढ्या कमी फीमध्ये पुन्हा होणे नाही. तसंच बाकी भरत्यांसाठी सुद्धा सेपरेट सेपरेट उपलब्ध आहे. परंतु तुम्हाला वाटतं की मला सेपरेट सेपरेट न घेता मला एक्झाममध्ये पॅटर्नमध्ये जॉईन व्हायचं आहे, म्हणजे काय करायचं तर कोणतीही भरती उद्या तुमच्या पात्रतेनुसार 10वी 12वी ग्रॅज्युएशन, तर तुम्हाला त्या भरतीपर्यंत मित्रांनो या ठिकाणी जे जे काही कंटेंट लागतं ते ते सगळं पोहोचवण्याचं काम यामध्ये केलं जातं. ओके, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, सगळंच यामध्ये होतं आहे. म्हणजे अगदी तलाठी भरतीपासून शिपाई भरती, लिपिक भरती, महानगरपालिका, ZP, आरोग्य विभाग असेल या ठिकाणी इतर नोंदणी मुद्रांक भरती असतील, ओके, कोणतीही भरती असू द्या, सगळं तुमचं यामध्ये कव्हर होतं आहे. रेल्वे भरती कव्हर होते, MPH combine होते, TCS IBS पॅटर्ननुसार इतर भरत्या होतील, बँकिंग भरतींची तयारी या ठिकाणी होते. तर हे पण तुम्ही जॉईन करू शकता 850चा. किंवा तुम्हाला वाटलं सेपरेट सेपरेट पाहिजे तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेटसुद्धा आहे. सध्या प्रत्येकाचे बॅनर इथं दाखवत नाही, परंतु जर तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेला नंबर जो आहे 7248930176, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत आवर्जून आवर्जून पोहोचवा, त्यांना पण या संधींचा मित्रांनो लाभ घेता येईल. वेळ संपण्या अगोदर, वेळ संपून गेल्यावर परत उपयोग नाही, त्यामुळे वेळ संपण्या अगोदर आणि तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, पुढचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जे फ्री लेक्चर असतात ते पाहता येतील, नवीन अपडेट तुम्हाला भेटतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की तुम्ही जॉईन करा, म्हणजे तिथं पण अपडेट भेटत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.